नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण. आत्ताची मान्सून संदर्भातील सर्वात मोठी बातमी सर्वांच्या नजरा लागलेल्या होत्या त्या म्हणजे मान्सून आनंदात दाखल झाल्याची आहे. उन्हाळ्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनाही नक्कीच दिलासादायक बातमी म्हणावी लागेल. अखेर हवामान विभागाचा अंदाज खरा ठरला आहे. तर शेतकरी मित्रांनो, मान्सून अंदमानमध्ये दाखल झाला असून लवकरात लवकर आपली वाटचाल पुढे चालू ठेवणार आहे. 19 मे रोजी निकोबार बेट, दक्षिण अंदमान समुद्र आणि मालदीव पर्यंत मान्सून दाखल झाल्याचे हवामान विभागाने दुपारी जाहीर केले आहे. मान्सून लवकरात लवकर म्हणजेच 31 मे पर्यंत केरळात दस्तक देईल. या पार्श्वभूमीवर केरळ, तमिळनाडू भागात 19 आणि 20 मे रोजी मुसळधार पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. अखेर मान्सूनचा प्रवास सुरू झाल्याने ही नक्कीच आनंदाची बातमी, कारण या दिवसात देशातील सर्व नागरिकांच्या नजरा या मान्सूनकडे असतात. तर शेतकरी मित्रांनो, अखेर मान्सूनचा प्रवास सुरू झाल्याने शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. त्यानंतर 31 मेपर्यंत मान्सून केरळात दाखल होईल आणि त्यानंतर 5 ते 6 दिवसात मान्सून तळ कोकणात दाखल होण्याची शक्यता आहे. भारतातील हवामान विभागाने वर्तवलेल्या या अंदाजामुळे सर्वत्र उत्सवाचे वातावरण आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.